जगभरात सगळीकडेच महिला दिन जल्लोषात साजरा होतोय. म्हणूनच महिला दिनाच्या निमित्ताने महिलांची भव्य रॅलीमध्ये अनेक कलाकारांनी उपस्थिती लावली. याच महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या बाईक रॅलीमध्ये भाग्य दिले तू मला या मालिकेतील रत्नमाला, कावेरी, काव्यांजलीमधली मीनाक्षी, काव्या या सगळ्यांनी सहभाग घेतला. याशिवाय या रॅलीमध्ये खास आकर्षण होतं ते म्हणजे इंदू. लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणारी इंद्रायणी हिने देखील हजेरी लावली होती. पारंपरिक पोशाखात सहभागी झालेल्या महिला रायडर्सना यावेळी त्यांनी प्रोत्साहन दिले. तसेच या रॅलीमधील महिलांनी रायडर्सनी best group, best dress, best bike सजावट, बेस्ट संदेश असे विशेष पुरस्कारही या कलाकारांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या व्यतिरिक्त महिला उद्योजक अचीवर्स 2024 अवॉर्डचे वितरणही यावेळी करण्यात आले. महिलांचे कार्य, कर्तृत्व, कलागुण हे प्रभावशाली असतात. म्हणूनच त्यांचं हे अनन्यसाधारण महत्त्व पटवून देण्यासाठी हा खास महिला दिन साजरा केला. प्रत्येक क्षेत्रात महिलांनी आपली कामगिरी बजावून दाखवली असताना रुपेरी पडद्यावरही महिलांचे कर्तृत्व अधोरेखित केले जाते. अशाच महिलांना या शोच्या माध्यमातून सन्मानित करण्यात आलं. त्यामुळे तुम्हा सगळ्यांनाही महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.